अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. भक्तांनो, व्हिडिओची सुरुवात ही स्वामींच्या जयघोषाने होऊ दे. कमेंटमध्ये गणगणात बोते लिहून स्वामींना नमन करून सुरुवात करूया. शके 1800 माघ शुद्ध सप्तमी, तो दिवस होता 23 फेब्रुवारी 1878, यंदा 8 फेब्रुवारी. बुलढाणा जिल्ह्यातील शेवगाव नावाचे एक छोटेसे गाव. कोणालाही कल्पना नव्हती की आज या गावात असं एक वादळ शांत स्वरूपात येणार आहे, जे लाखो लोकांचे जीवन उजळून टाकेल. शके 1800 माघ शुद्ध सप्तमी म्हणजेच 148 वर्षापूर्वीची ही गोष्ट. सूर्य आपल्या तेजाने तळपत होता. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव हे एक छोटेसे शांत गाव. त्या दिवशी गावात देवीदास पाटदेकर यांच्या मुलाचे लग्न होते. पाहुण्यांची ये जा होती. सगळीकडे आनंदाचे वातावरण होते. पण याच आनंदाच्या कोलाहलात एक कोपऱ्यात जगाचा तारणहार प्रकट होणार होता, याची कोणालाही कल्पना नव्हती. दुपारची वेळ झाली होती. जेवण उरकली होती आणि उष्ट्या पत्रावळी रस्त्याच्या कडेला टाकल्या होत्या. त्याचवेळी त्या पत्रावळींच्या ढिगापाशी एक तरुण दिगंबर निर्वस्त्र अवस्थेतील पुरुष बसलेला दिसला. अंगावर एकही कपडा नाही, डोळ्यात एक वेगळीच चमक आणि चेहऱ्यावर जगाचे संपूर्ण समाधान. ते पुरुष त्या उष्ट्या पत्रावळींवरील अन्नाचे कण वेचून अतिशय आनंदाने खात होते. त्यांच्यासाठी ते उष्टे अन्न नव्हते, तर तो ब्रह्मरस होता. त्यांच्या हालचालीत कुठेतरी लाचारपणा नव्हता, उलट एक राजेशाही थाट होता. त्याचवेळी तिथून शेगावचे प्रतिष्ठित नागरिक बंकटलाल अग्रवाल आणि त्यांचे मित्र दामोदर पंत कुलकर्णी जात होते. त्यांची नजर त्या पुरुषावर पडली. कचकुंडीपाशी बसून उष्टे अन्न खाणारा हा माणूस एकदा वेडा असावा असे कोणालाही वाटले असते. पण बंकटलाल हे पारखी होते. त्यांनी पाहिले की त्या पुरुषाच्या शरीरभोवती एक वेगळी तेजोवलय होते. बंकटलाल जवळ गेले आणि हळूवार आवाजात म्हणाले, महाराज, आपण हे काय करताय? आपण भुकेले असाल तर आमच्या घरी चला, आम्ही आपल्याला ताजे अन्न देतो. हे उष्टे अन्न खाऊ नका. महाराजांनी बंकटलाल यांच्याकडे पाहिले आणि एक अत्यंत मार्मिक उत्तर दिले. ते म्हणाले, अन्न ते अन्न, त्यात उष्टे आणि ताजे काय? जे अन्न पोटात जाते ते ईश्वराचे स्वरूप आहे. हे ऐकून बंकटलाल थक्क झाले. त्यांना जाणीव होती की हा कोणी सामान्य माणूस नाही, तर एखादा थोर सिद्ध पुरुष किंवा साक्षात ईश्वरच आहे. बंकटलाल धावत घरी गेले आणि ताटात शुद्ध सात्विक जेवण घेऊन आले. महाराजांनी ते अन्न ग्रहण केले, पण त्यांची रीत अजब होती. त्यांनी ते सगळे अन्न एकत्र कालवले आणि खाल्ले. जणू काही ते चवीसाठी नाही, तर फक्त देह टिकवण्यासाठी खात होते.
जेवण झाल्यावर महाराजांना तहान लागली. समोरच जनावरांना पिण्यासाठी पाण्याचा एक हौद होता. त्यातील पाणी घाण होते, त्यावर शेवाळ साचले होते. बंकटलाल पाणी आणायला जाणार इतक्यात महाराजांनी तोच हौद गाठला आणि ते घाण पाणी अत्यंत तृप्तीने प्याले. या घटनेतून महाराजांनी सिद्ध केले की ते दैत्याच्या पलीकडे गेले आहेत. त्यांच्यासाठी सोने आणि माती, चांगले आणि वाईट, स्वच्छ आणि घाण यात काहीही फरक नव्हता. ते स्थितप्रज्ञ होते. पाण्याचा तो चमत्कार पाहिल्यावर बंकटलाल आणि गावकऱ्यांना खात्री पडली होती, हे साधे सुधे साधू नाहीत. त्यांनी महाराजांना मोठ्या सन्मानाने गावात आणले. त्या दिवशी महाराज पहिल्यांदा दिसले तो दिवस होता माघ शुद्ध सप्तमी. तेव्हापासून हा दिवस Prakat Din म्हणून शेगावच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला. महाराजांच्या तोंडात सतत एकच शब्द असायचे, गणगणात बोते. याचा अर्थ असा होतो की जीवात्मा हा परमात्म्यापेक्षा वेगळा नाही, तो त्याचाच अंश आहे. याच मंत्रामुळे लोक त्यांना गजानन महाराज म्हणू लागले. बंकटलाल महाराजांना आपल्या घरी घेऊन आले आणि तेथूनच शेगावच्या त्या विदेही संतांचा प्रवास भक्तांच्या कल्याणासाठी सुरू झाला. महाराजांच्या उपस्थितीतच हा दिवस एका उत्सवासारखा साजरा होऊ लागला. लोक लांबून लांबून त्यांच्या दर्शनाला येऊ लागले. हळूहळू या दिवसाला एका मोठ्या यात्रेचे स्वरूप आले. आजही शेगावच्या प्रकट दिनाला लाखो भक्त माऊली त्यांच्या दर्शनासाठी आणि पालखी सोहळ्यासाठी एकत्र येतात. महाराज जरी 1910 मध्ये सजीवन समाधीस्थ झाले असले तरी भक्तांसाठी ते आजही प्रकट आहेत. प्रकट दिनाचा सोहळा हा केवळ त्यांच्या येण्याचा दिवस नाही, तर ते आजही आपल्यासोबत आहेत याची जाणीव करून देणारा दिवस आहे. आजही अनेक भक्तांना कठीण काळात महाराजांच्या अस्तित्वाचा अनुभव येतो. आज शेगावमध्ये प्रकट दिनाच्या दिवशी मंदिराला सोन्यासारखी सजावट केली जाते. गणगणात बोते या गजराने आकाश दुमदुमले जाते. ठिकठिकाणी अन्नदान, महाप्रसाद केले जाते. या दिवशी केलेली सेवा आणि महाराजांच्या प्रकट दिनाची कथा ऐकल्याने घरातील दुःख दूर होऊन सुखसमृद्धी येते, त्या माणसाचे कल्याण होते, अशी भक्तांची गाढ श्रद्धा आहे. तर मित्रांनो, ही होती शेगावच्या या महान माऊलीच्या प्रकट दिनाची आणि त्यांच्या पहिल्या भेटीची कथा. 8 फेब्रुवारीला तुम्हीही तुमच्या घरी किंवा जवळपास मंदिरात जाऊन महाराजांचे नामस्मरण नक्की करा, कारण महाराज म्हणतात त्याचप्रमाणे जो त्यांच्यावर विश्वास ठेवतो त्याचा योगक्षेम ते स्वतः वाहतात. मित्रांनो, 1878 पासून 1910 पर्यंत महाराज शेगावमध्ये वास्तव करून होते. त्यांनी अनेक चमत्कार केले, अनेकांचे आयुष्य सावरले. पण त्यांच्या प्रकट दिनाची ही कथा आपल्याला एकच शिकवते की ईश्वराला शोधण्यासाठी मंदिरात जाण्याआधी दीनदुबळ्यांमध्ये आणि साधेपणात त्याला शोधायला शिका. या प्रकट दिनी महाराजांच्या चरणी एकच प्रार्थना करूया, गणगणात बोते, तुमच्या कृपेचा वरदहस्त आमच्यावर सदैव राहू दे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाधिराज योगीराज सद्गुरू श्री गजानन महाराज की जय.
जर तुम्हाला ही माहिती आणि कथा मनापासून आवडली असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना हा व्हिडिओ शेअर करून महाराजांचा आशीर्वाद त्यांच्यापर्यंत पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.